जसं की मी तुम्हाला आधी पण खूपदा सांगितलंय की आमचे भांडणं झाले ना, त्यात एक माझा फायदा असतो, पण हे तेव्हाच लागू होतं जेव्हा यांची चूक असेल तेव्हा. माझी चूक असेल तेव्हा हा नियम लागू नाही होत, कारण हे माझं रुसवा घालवत असतात. आणि तेव्हा ते मला बोलतात की शॉपिंगला तरी जाऊ नाही तर फिरायला तरी जाऊ. आता शॉपिंग खूप झाली आहे म्हणून आता मी काय शॉपिंगचं म्हणू शकत नव्हते, नाही तर खरंच फटके खाल्ले असते. म्हणून म्हणलं मी फिरायला जाऊया. मग आम्ही गेलो होतो चांदबिबीच्या महालावर. खूप सुंदर आहे तिथे बघायला आणि वातावरण इतकं सुंदर झालं होतं. नॉर्मल पाऊस येत होता आणि नंतर मग ऊन पडलं. इतके सुंदर फोटोज वगैरे क्लिक्स केले आम्ही. त्यानंतर क्वालिटी टाईम स्पेंड केला आणि तिथे सुद्धा मला ह्या ताई भेटल्या होत्या, जे माझे ब्लॉग्स बघतात, त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं. आणि हा फोटो तुम्ही माझा काल स्टोरीला पाहिलाच असेल, मी रात्री पोस्ट केला होता. खूप छान वाटलं तो पण फोटो मला. त्यानंतर आम्ही तिथे भेळ नेली होती आमच्या तिथली फेमस खायला. आणि त्यानंतर खूप लेट होत होतं म्हणून घरी यायला निघाले. घरी येताना चहा वगैरे घेतला आणि घरी आल्या.
ओरडशील का परत? एवढा का मासूम चेहरा केलाय? आला का राग? आला राग?